आज मी जिजाऊचं लुक करण्यासाठी आलेले न्यू लुक पार्लर परभणी येथे. मनीषाताई ते लुक करणार आहेत. तुमचं पार्लर कुठे आहे ते पण सांगा आमच्या एकदा.
माझं पार्लर परभणी येथे आहे, सिंचन नगर, श्री स्वामी समर्थ मंदिराच्या समोर.
ही पहा, शौर्याने जास्त भूतासारखं पावडर लावले.
ए नाही, मी नाही लावलं, दीदीने लावलं.
या दीदीने लावले का? त्या दीदीचं नाव सांगायचं का? ए, भूतासारखं पावडर का लावलं का आमच्या शौर्याला?
शौर्य गोरी दिसण्यासाठी.
बघ गोरी.
पण छान दिसायला. काय ज्वेलरी ती नऊवारवरची काढायची का ते मोत्याची?
शिवाजी महाराज इकडे बघा.
इकडे बघा, चला इकडे बघा, चला. हा, अलीकडे.
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज मी कुठे आलेली आहे?
आज मी जिजाऊचं लुक करण्यासाठी आलेले न्यू लुक पार्लर परभणी येथे. मनीषाताई ते लुक करणार आहेत. तुमचं पार्लर कुठे आहे ते पण सांगा आमच्या एकदा.
माझं पार्लर परभणी येथे आहे, सिंचन नगर, श्री स्वामी समर्थ मंदिराच्या समोर.
तर तुम्हाला जर लुक माझा आवडला तर नक्की एकदा ही पहा, शौर्याने जास्त भूतासारखं पावडर लावले.
ए नाही, मी नाही लावलं, दीदीने लावलं.
या दीदीने लावले का? त्या दीदीचं नाव सांगायचं का? ए, भूतासारखं पावडर का लावलं का आमच्या शौर्याला?
शौर्य गोरी दिसण्यासाठी.
बघ, गोरी दिसण्यासाठी लावलंय म्हणा. पुसून दाखव गं. छान दिसायली, छान दिसायली, छान दिसायली. लिपस्टिक लावायची ना तुला?
शौर्याचं मेकअप तिकडं चालू होतं आणि इकडं माझं. आणि आता लवकरच शिवजयंती येत आहे, तर शिवजयंतीची तयारी आणि नंतर वेळ भेटतो नाही भेटतो. आणि त्यांच्याकडं भरपूर सारे म्हणजे जिथं आम्ही फोटोशूटला जाणार आहेत तर तिथं खूप छान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मा जिजाऊ यांचा सेट आहे त्यांच्या स्टुडिओमध्ये. तर त्यासाठी फोटोशूट करायचं आपल्याला शिवजयंतीसाठी. आणि खूप दिवस झालं हा शूट करायचा होता, पण वेळ आणि म्हणतात ना, वेळ असेल तर सर्व आहे. आवड आहे पण वेळ पण पाहिजे. आणि योगायोग वेळ भेटला आणि आम्ही मनीषाताईच्या पार्लरमध्ये गेलो मेकअप करण्यासाठी. आणि शौर्या तर पाहिल्यात तुम्ही कशी धिंगा मस्ती वगैरे चालू आहे. आणि मेकअप आर्टिस्ट म्हटल्याच्या नंतर ते पूर्ण चेहऱ्याची कायापलट करतात, हे अगदीच बरोबर आहे. कारण की याच्या अगोदर पण कृष्णा म्हणजे राधेचं लुक केलं तर मी तेव्हा पण यांच्याकडे आलेली आणि खूप सुंदर माझा मेकअप केलेला. त्याच्यामुळं यावेळेस पण मी मुद्दामून त्यांच्याकडेच गेले, कारण की खूप छान म्हणजे आपल्याला जर मेकअप आवडला आणि मेकअप आपल्या मनासारखा जर झाला तर सेलून परभणीला जायला काहीच हरकत नाही. आणि त्याच्यामुळं आम्ही सेलून परभणी येथे गेलोत आणि परभणीला new look beauty parlour Swami Samarth मंदिराच्या समोरच आहे. त्यांचं पार्लर खूप छान पार्लर पण आहे आणि मेकअप छान करतात, म्हणूनच त्यांच्याकडं स्टुडंट पण म्हणजे मुली पण शिकायला भरपूर आहेत. आणि ही एक कला आहे आणि ती तुम्ही पाहू शकता त्यांच्या पार्लरमध्ये कितीतरी साऱ्या ट्रॉफीज आहेत आणि त्यांना भरपूर सारे अवॉर्ड पण भेटलेले आहेत. यामुळेच की त्या खूप छान मेकअप करतात. तुम्हाला जर मेकअप करायचा असेल किंवा आता हळदी कुंकू चालू आहे, त्याच्यानंतर लगनसराई चालू होते, एखाद्या ब्रायडलचा किंवा साईड मेकअप सर्वच मेकअप त्या करतात. आणि विशेष जर तुम्हाला मॅा जिजाऊ आणि तुमच्या मुलाला किंवा मुलीला छत्रपती शिवाजी महाराज जरी बनवायचं असेल तरी पण यांच्या पार्लरमध्ये नक्की जाऊन भेट द्या. आणि मेकअप तर तुम्ही पाहताच किती छान आणि लवकर केला, विशेष एका तासाच्या आत मेकअप झालेला आणि खूप फास्ट करतात. म्हणजे तुम्हाला याच्या अगोदर मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मेकअप म्हटलं की 2-2.5 तास जातात आणि बसून म्हणजे दगदग हे ते होती, तर असं काही झालं नाही आजचा मेकअप. त्यातले त्यात शौर्या पण होती चुलबुल इकडं तिकडं पळायला, मम्मी हे करू का ते करू का. आणि पाहू शकता आत्ताच्या आता चेहऱ्यात कसा फरक पडला. आणि तसंच म्हणतात तसं मेकअप आर्टिस्ट त्यांच्या हातात कला आहे, जादू आहे आणि त्यांनी सुंदर असा मेकअप केलेला करायला केलेला नाही. आता सध्या लिपस्टिक लावणं चालू आहे आणि आयलायनर पण छान लावलं पहा. आणि मेकअप आपण जेव्हा करतो तेव्हा आपली लिपस्टिक कुठे कुठे जाते, ते यांची पहा लिपस्टिक किती छान कोरीव म्हणजे आकार पण सुंदर दिला आहे आणि लावली पण किती सॉफ्टली. त्याच्यामुळंच कधी कधी पार्लरमध्ये जायला हवं. आणि विशेष साहेबांना तर मी ओळखायलाच नाही आले, याच्या अगोदर बी असं झालं होतं 2-3दा <laughs> आणि आज पण झालं. तर त्याच्यामुळे तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा, कारण की नंतर साहेबच घ्यायला येणार आहेत मला.
खरंच आपण घरच्यांसाठी भरपूर वेळ देतो घरातल्या कामासाठी आणि त्यामुळेच मी म्हणते स्वतःसाठी वेळ दिलाच पाहिजे. आणि ही नऊवारी आणली होती अगोदर आणि विशेष ती नऊवारी ही पहा, आमचे छत्रपती शिवाजी महाराज पण तयार व्हायला सज्ज येतं ड्रेस वगैरे घालून. आणि हा हेअर कट, स्टेप कट हा पण मनीषाताईंनीच केलेला आणि खूप छान केला. खूप दिवस झालं करायचा होता, आज तो पण योग आलेला आहे. मस्त छान त्यांनी स्टेप कट पण केलेला. आणि हे पहा नऊवारी, विशेष ही नऊवारी मला आवडली नाही, त्याच्यामुळं ही कॅन्सल केली. परत आम्हाला 10-15 मिनिट लागले आणि मग मनीषाताईंनी तिथूनच परभणीतच रेंटवर भेटती ही पण नऊवारी, त्यांच्या बाजूलाच आहे घर त्यांचं. तुम्हाला जर पाहिजे असेल ही नऊवारी पण, तरी पण तुम्ही मनीषाताईला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि परभणीत असल्यामुळे काय जेवढे परभणीचे पाहणारे आहेत आणि विशेष बाहेरून पण पाहत असेल तर तुम्हाला पण मेकअप वगैरे आवड असेल तर नक्की यांच्या पार्लरला एकदा भेट द्या. म्हणजे एवढं चांगलं काम आहे यांचं. बांगड्या, नेल पेंट पूर्ण पूर्ण छान व्यवस्थित सेट म्हणजे घालून देतात आणि लावून पण देतात. आणि त्यांचे म्हणजे ज्या मुली शिकत आहेत त्यांच्याकडं म्हणजे त्यांची ट्रेनिंग पण छान घेतात यांनी. म्हणजे काही जण भरपूर असे असतात की मेकअप असला की त्या मुलींना जवळ येऊ देत नाहीत किंवा जा म्हणतात, दुसरे काही कामं लावतात, पण यांचं तसं नाही दिसलं. म्हणजे त्यांनी पण शिकावं यासाठी म्हणजे सर्व मुली वगैरे म्हणजे जेवढ्या त्यांच्या 10-12 मुली दिसल्या बघा आज तरी त्यांच्या बॅचच्या, आणि त्या सर्व मुली म्हणजे पाहायला आणि मनीषाताई मेकअप करण्यासाठी. आणि पूर्ण आपलं मराठमोळं लुक होतं. तर कानातले पहा किती सुंदर येतं, पूर्ण ते टीव्हीमध्ये वगैरे पाहायला आले ते आज घालायला भेटले असं म्हणायचं. आणि खूप सुंदर अशी नऊवारी, त्याच्यानंतर पूर्ण मराठमोळा साज. पहा कानातले किती सुंदर आहेत आणि त्याचे जे मोती ते खूप आवडले मला. आणि त्याच्यानंतर जो पाठीमागचा हे बुचुडा पाडायचा होता तो याच्यासाठी साधा पाडला, कारण की मॅा जिजाऊला पदर हा घ्यावाच लागतो आणि त्याच्यामुळं कसंही जरी पाठीमागे हे केलं तर ते काढून टाकायचं होतं. आणि फास्ट मुलींनी नीलपेंट वगैरे लावलं.
त्याच्यानंतर बिंदी कोणती लावायची, पहा किती साऱ्या बिंद्या आहेत त्यांच्याकडे. आता मांगटीका म्हणतात, बिंदी म्हणतात, तर त्यात मी चॉईस केली मला जी आवडली ती आणि कन्फर्म झाली ही बिंदी लावायची. आणि त्याच्यानंतर खूप सुंदर पद्धतीने बघा त्यांनी बिंदी लावलेली, म्हणजे पाठीमागे सुई घालून व्यवस्थित म्हणजे हेअरस्टाईल करून घेऊन पण छान बिंदी लावता येते. आज यांच्या पार्लरमध्ये गेल्याच्यानंतर शिकले. जेव्हा आई आर्या शौर्याला मेकअप करेल तेव्हा ह्या स्ट्रिक नक्की वापरेल. आणि खरंच म्हणजे प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट ते प्रोफेशनलच असतात. आणि भरपूर असे पण आर्टिस्ट असतात ते घरी बसून शिकलेले असतात आणि ते पार्लर टाकतात. तेव्हा जे पार्लरमध्ये जातात त्यांची परेशानी होती, कारण की आपण पार्लरसारखा लुक म्हणून जातो त्यांच्याकडं आणि त्यांनीच अर्धवट शिकलेले असतात, आपलं काय मेकअप चांगलं करणार. असे बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याच जणीला अनुभव येतात आणि मग त्या म्हणतात पार्लरवाल्या चांगला मेकअप करत नाहीत. म्हणजे तुम्ही जा जिथं म्हणजे व्यवस्थित चांगलं भेटते. आणि जसं म्हणते तसं ब्रायडलचं लग्न हे एकदाच होते, तर लग्नाचा लुक जेव्हाही करायचा तर तेव्हा चांगल्याच ब्रायडलकडे जा. आणि मला तरी वाटतात हे नाजुका ब्युटी पार्लर परभणीचे खूप चांगले आहेत. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर स्वामी समर्थ मंदिराच्या बाजूला जाऊन तिथं कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्याशी. आणि हे पहा मस्त मनीषाताईंनी ते खाली लावून बुचुड्याचं पदर कसा लावायचा आणि त्या पिना कशा लावायच्या म्हणजे पदर निघणार नाही. तर 3 ठिकाणी त्यांनी सेफ्टी पिना लावल्या आणि त्याच्यानंतर म्हणजे वेल्वेटची साडी जाड असते ना, आणि 3 ठिकाणी लावून पूर्ण त्याच्यामध्ये काळ्या पिना लावून ते पॅक केलं, म्हणजे पदर पण निघणार नाही आणि हेअरस्टाईल पण खराब होणार नाही. आणि बऱ्याचशे प्रॉब्लेम येतात आपल्याला पदर घेत म्हणजे पदर घेतो तो पडतो, पण मॅा जिजाऊचा पदर त्यांनी खूप म्हणजे असं छान फिक्स करून दिला आणि मस्त लुक तर पाहतायत तुम्ही झालेले आहेत मॅा जिजाऊ रेडी. आणि कसं वाटतं लुक आत्ता तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. आणि विशेष नथनी खूप छान आवडली मला आणि नऊवारी पण छान होती. आणि त्यातले त्यात मराठमोळा लुक म्हटल्याच्या नंतर त्यात पाहायचं कामच नाही. बाकी तुम्ही वेस्टर्न करा काही करा, पण जी आपली महाराष्ट्राची शान आहे मराठमोळा लुकची ती कुठेच त्याची सर येणार नाही. आणि विशेष मुलींना पण वेगळं काहीतरी इतिहासाच्या बाबतीतल्या माहिती असावी आणि शौर्याला त्यामुळेच गेल्या वर्षी आर्यासोबत केलं तर मी शूट हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि यावेळेस शौर्यासोबत, कारण की पा नटखट छत्रपती आमचे तयार झालेले. तर तिला म्हणलं दात दिसायले शरू आणि खूप सुंदर, मला पण आवडलं. आणि विशेष साहेब पण आलेले, तर बघा साहेबांना पण लुक खूप आवडलं. म्हणजे अप्रतिम असं लुक झालं. आणि जे बाजूला आहेत ते मनीषाताईचे मिस्टर आहेत. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण म्हणतोच ना पूर्ण लुक झालं, तर मॅडम हसत होत्या, साहेब तुम्ही पण लुकमध्ये या. म्हणजे नको, हेच आहेत ते बस झाले. <laughs> आणि त्याच्यानंतर त्यांना thank you बोललो आणि सरळ आता जायचं आहे आम्हाला फोटोशूट करण्यासाठी. आणि फोटोशूट कुठे करायचं आहे तर पाहू शकता, तिथून पार्लरपासून नाही नाही म्हटलं तरी 2-3 किलोमीटरचं अंतर आहे. आणि आता आम्ही वसमत रोडकडे निघालेलो आहोत आणि वसमत रोडला शिवशक्ती बिल्डिंगच्या बाजूला आलेलो आहोत. आणि तिथे फोटो स्टुडिओ तुम्हाला कोणता असेल, याच्या अगोदर पण आपण इथे फोटो काढलेले आहेत. आणि हे फोटो शूट आहे हरिओम फोटोग्राफी आणि मस्त फोटोशूट केलेलं आहे यांनी. याच्या अगोदर मला आवडलं, कारण की तेव्हा ऐश्वर्या कृष्ण झालती आणि मी राधा झालते आणि ते फोटोशूट एकच नंबर झालतं आणि फोटोज पण आवडले होते. त्यासाठी परत एकदा यांच्या शूटसाठी आलेलो. आणि तुम्हाला म्हटलंच होतं त्यांच्याकडं मा जिजाऊचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी खूप छान सेटअप आहे. तुमच्या पण लहान मुलांना किंवा मुलींसोबत तुम्हाला जर जिजाऊचं करायचं असेल लुक तर यांच्या स्टुडिओला नक्की जाऊन भेट द्या. आणि स्टुडिओ परभणीमध्येच आहे आणि खूप चांगलं म्हणजे आणि लेकरांना पण फोटोशूट कसे आणि त्यांच्याकडं ती कला आहे लेकरांकडून कसे फोटो काढून घ्यायची. आणि शौर्याला खूप छान सांगत होते, अशी पोज दे, तशी पोज दे, आणि शौर्याने तशा पोज दिल्या आणि फोटोज पण लवकरच येतील. मला तर खूप आवडलं, अप्रतिम असं फोटोशूट झालेलं आहे. आणि तुम्हाला पण तुमच्या लहान मुलांसोबत घेऊन फोटो काढायचे असेल तर नक्की भेट द्या. त्यांच्याकडेच ड्रेसिंग आहे, सर्व आहे, फक्त आपण जायचं काम करा आणि फोटो काढा. आणि बरेचसे जण म्हणतात की म्हणजे यांच्याकडं भरपूर सारं फोटोग्राफीसाठी आहे, जसं की छत्रपती शिवाजी महाराजाचं, त्याच्यानंतर आपलं गोकुळाष्टमीच्या वेळेस राधाकृष्णाचं, म्हणजे पूर्ण सेट आहेत त्यांच्याकडे. हे पहा, मॅा जिजाऊ आणि छत्रपती भरपूर त्यांनी पोज दिलेल्या, पुस्तक वाचवताना मासाहेब त्यांना, त्याच्यानंतर गोष्टी सांगताना बऱ्याचशा पोज द्यायला लावल्या आणि छान तसे तसे फोटो त्यांनी काढलेले. आणि त्यांच्याकडं लहान मुलं जन्मलं तेव्हापासनं तर 12 महिन्यापर्यंत प्रत्येक मंथची म्हणजे सेटअप आहे. तुम्हाला जर कोणाला काढायचे असतील तुमच्या छोट्या बेबीचे फोटोज तर नक्की त्यांच्याकडे जा. त्याच्यानंतर आता मेकॅनिटी म्हणजेच प्रेग्नेंट महिलांचं पण शूट निघालेलं आहे, तर त्यांच्यासाठी पण खूप छान सेटअप आहे त्यांच्याकडं. हे पाहू शकता झुला वगैरे पूर्ण पूर्ण. त्याच्यानंतर हे पहा इकडल्या साईडचं ते झुला आणि गाऊन त्यांचे म्हणजे ड्रेस, जे की आपल्याला वन पीस वगैरे म्हणतो, ते वन पीस पण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि खूप चांगलं शूट पण करतात. तर नक्की त्यांच्या फोटो स्टुडिओला भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.